आम्ही कसं जगतोय आमचं आम्हालाच माहिती आहे. एक दिवस खातोय तर एक दिवस उपाशी राहतो.
आम्हाला आता न्याय नाही मिळाला तर आम्ही आमच्या जीवाचं काही करू.
अरे कुणाच्या बापाची नाही या जमीन या ठिकाणी. या सगळ्यांना मी इशारा देतो.
जमीन आमच्या हक्काची, जातीवादावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
बी.टी.कवडे रोड घोरपडी पुणे येथील महार वतन जागा शेत जमीन सर्वे नंबर चौऱ्याहत्तर आणि शेहेचाळीस वरील कागदपत्रांची फेरफार करून जमीन परस्पर नावावर करून पीडित कुटुंबाची फसवणूक झाली. या प्रकरणी चौकशी करावी यासाठी पीडित कुटुंबाने तहसीलदार साहेब हवेली तालुका, जिल्हाधिकारी साहेब पुणे जिल्हा, पुणे पोलीस आयुक्त साहेब पुणे शहर, राज्य मागासवर्गीय आयोग, पालकमंत्री पुणे जिल्हा यांना निवेदनद्वारे विनंती केली. तसेच पीडित कुटुंब आणि नातेवाईक यांनी जागेवर जाऊन आमची जागा लवकर मिळावी, संबंधित लोकांवर ॲट्रॉसिटी कायद्याने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
आम्ही कसं जगतोय आमचं आम्हालाच माहिती आहे. एक दिवस खातोय तर एक दिवस उपाशी राहतो. आज एवढी जमीन असून त्याचा काही उपयोग नाही आम्हाला. पाच पैसे पण मदत भेटत नाही, काय भेटत नाही, कामधंदा नाही, काय नाही. मालक पण माझे गेले. आम्ही कसं तरी जीवन जगतोय. घरामध्ये आमच्या पाऊस आला तर नदी साठते. माझा मुलगा आहे पण तो असून पण नसल्यासारखा आहे, वेड्यासारखा आहे. काही उपयोग नाही, कुणाचा आधार नाही, आसरा नाही आम्हाला. आम्ही एकटं जीवन जगतोय. माझे सासरे होते ते त्या टायमाला अर्धलिनी जमीन असायची, मारुती कांबळे. ते संपूर्ण जमीन म्हणजे सासरे माझे कामाला होते फॅक्टरीमध्ये आणि इथं अर्धलिनी जमीन त्यांच्याकडं यायचे. तर जे काही शेतामध्ये पिकायचं अर्ध आम्हाला द्यायचे, अर्ध ते लोक खायचे. असं म्हणजे ह्या प्रकारे चाललं होतं. आणि नंतर आमचे सासरे वारले आणि सगळे माझे नणंद न नवरा बिवरा असे सगळे मुंबईला गेले. इथं कोणच नाही राहिलं. मग ह्या लोकांनी डुप्लिकेट सह्या करून काय करून काय काय केलं काय हे माहीतच नाही. मग
कुणी कुणी बळकवली जमीन?
हे झेंडे थोपटे हे महेंद्रकर शिव्या गाळ्या वगैरे असं करतात ते लोक की नाही का, धेड लोक आहे, महार लोक आहे, हां यांना काय हे करायचं म्हणे, जा काय करायचं ते कायद्याने करा. आमच्या प पूर्वजांची जमीन आहे, मग हे आमची आम्हाला द्यायला पाहिजे तुम्ही. पण ते लोकांनी आम्हाला असं हेच नाही केलं. जा कायद्याचीच धमकी देतात आम्हाला. आम्ही काय कायदा कुठं न्यायचा आम्ही? ते कायद्याची काही एवढी माहिती नाही.
काय जे काय असेल ते आमच्या पदरात पडावं.
आपली पण इथे जागा आहे. आपण मागणी करायला आल्यावरती आपल्याला व्यवस्थित उत्तरं दिली जातात. या अशा प्रकारे धुडकावून लावलं जातं.
नाही, अशा प्रकारेच धुडकवलं जातं नेहमीच. आणि म्हणजे महार आहे आणि तुम्हाला शेत काय करायचे जमीन वगैरे असं बोललं जातं नेहमी. माझे मामा होते, कित्येक वेळा ते आले, त्यांना नेहमी माझे मारहाण केली जायची. त्यांचे त्यांनी अंगठे नाही दिले, म्हणजे पाहे नाही दिले तर त्यांच्या पायाचे ठसे वगैरे घेतलेत आणि आमची ही जमीन अशी त्यांनी आमच्याकडून हिसकवलेली आहे. आता ही बऱ्याच वर्षापासून माझ्या आजोबांची जमीन होती आणि त्याच्यानंतर ह्या माझ्या मामी आहेत, त्यांना एकच मुलगा आहे, तो पण वेडा वेडासारखाच वागतो. त्या बिचाऱ्या काय करतील, त्यांच्याकडे म्हणजे ते काम नाही काय नाही, कुठून म्हणजे धंदा नाही काय नाही, ते खाणार काय, काय हे करणार काय. त्यांचं घर जर बघितलं तुम्ही तर ह्या पावसाळ्यात ते घर पण पडून जाईल त्यांचं. मातीचं घर आहे आणि स्वतःची जमीन स्वतःचं सगळं काय असून सुद्धा त्या इतक्या हालाकीचे दिवस काढत आहे. तर त्यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे. नाही मिळाला तर आम्ही इथंच आंदोलन करू, आम्ही आमच्या जीवाचं काही करू. आम्हाला आता न्याय नाही मिळाला तर आम्ही आता हेच धर ठरवलेलं आहे, जोपर्यंत आम्हाला प्रशासन न्याय नाही देत तोपर्यंत आम्ही असेच इथे हे करू.
हे बी टी कवडे रोड घोरपडीच्या अंतर्गत येणारं गट नंबर चौऱ्याहत्तर आणि पलीकडे गट नंबर चौऱ्या शेहेचाळीस असे दोन गट हे शासनाने हरिजन समाजासाठी महारवतन म्हणून उदरनिर्वाहासाठी दिलेली जमीन आहे ही सगळी. आणि याच्यावरती का पूर्वी जे पूर्वी मिळालेली जमीन आहे, ज्यांना खंडाने दिलेली होती जमीन ही, या जमिनीला त्यांनी स्वतःहून अधिकाऱ्यांना हाताराशी धरून पैशाचा आणि बळाचा वापर करून त्यांनी कुळ लावून घेतलं. महारवतनाला कोणत्याही प्रकारचं कुळ लागत नाही आहे, गव्हर्नमेंटचा जी आर आहे. आणि शिवाय त्या त्याच्यानंतर आम्ही कोर्टात पण गेलो होतो. कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टाने ऑर्डर दिली तहसीलदारमार्फत की हे कुळ रद्द करा म्हणून. तर कुळ डेप्युटी कलेक्टर साहेबांची कुळ रद्द केलेली ऑर्डर असतानासुद्धा झेंडे आणि थोपटे या दोन व्यक्तींनी मराठा कुळ लावून घेतलं, पैशाचा आणि बळाचा परत एकदा वापर केला आणि शासनाला दिलेला जो काय आदेश आहे त्याला बी डावललेला आहे, त्याचा पण अवमान केलेला आहे. आणि आमच्या समाजावरती आम्ही नातेवाईकाचं आहे, ही माझी मावशी आहे यांची आणि सगळं या लोकांची हे आमच्या नातेवाईकांची जमीन आहे. ह्याच्याला चोळी बांगडी देऊनसुद्धा खंडानं करत होते, नंतर चोळी बांगडी देऊनसुद्धा ही व्हाईट कलरची त्यांनी मोठी बिल्डिंग बांधलेली आहे इथं. आणि तिथं राहून उर्वरित क्षेत्रावर सुद्धा त्यांचा डोळा असल्यामुळं त्यांनी इथं हे पूर्ण क्षेत्र काबीज केलेलं आहे. आणि नंतर कलेक्टर साहेबांनी पण आहे ना ह्याचा फेर चौकशी केलेली आहे, कमी सॉरी कमिशनर साहेबांनी. त्याच्यानंतर कमिशनर साहेबांनी ऑर्डर दिली की नवीन रिग्रँड करायला सांगितलं. रिग्रँड करून आम्हाला ही जमीन महारवतनांची असल्यामुळं पूर्ण वतनदार महार लोकांची नावं दाखल करा म्हणून आदेश दिलेला असताना सुद्धा ह्या लोकांनी परत अधिकाऱ्यांच्या हाताशी धरून याच्यावरती कब्जा केलेला आहे. बरी सगळी ही प्रॉपर्टी, जिम असेल, हे वॉशिंग सेंटर असेल, बाजूला नर्सरी असेल, ह्याचे हे सगळं भाड्यानं देऊन त्यांनी स्वतः आता बसलेले आहे, सगळं कमवून बसलेले आहे. आणि हे लोकांना आता ही मावशी आहे, शशिकला मावशी, हे मूळ वारसदार आहे, हे सातबाऱ्यावरती पण आहे. ह्यांचे सगळे सातबारे फेरफार उलटापालटी केलेले आहे. यांनी चारशे वीसच्या सगळं फ्रॉड फ्रॉड काम करून सातबारे पलटी केलेले आहे. त्याच्यानंतर फेरफार बदलले, प्रॉपर्टी कारण ह्यांची नावं हटवून डुप्लिकेट लोकांची नावं लावलेली आहे, क्षेत्र सगळं आटवून टाकलेलं आहे. जे उर्वरित आमचं अशी शासनाला विनंती आहे की जे राहिलेलं क्षेत्र आहे ते तर आमच्या पदरात पडावं आणि यांना राहण्यासाठी घर मिळावं. घर नाही, आज जर शासनाने येऊन चौकशी करावी तर इथं शेतकऱ्यांना राहण्याचे वांदे, घरामध्ये प मा मातीचे भिंती आहेत, वरती पत्रे आहेत. आता पाऊस आला तर घरामध्ये घराला नदीचं स्वरूप येते. अशी परिस्थिती असताना सुद्धा कोणी दखल घेत नाही. प्रशासनाकडे गेलो, च पोलीस स्टेशनकडे गेलो, कुठं जरी केलं तरी हो बघू करू, असं नंतर येतो, असं करू, असे सगळे आश्वासन देतात. पण ह्याच्यावरती कोणत्याच प्रकारचा उपाययोजना होत नाही आणि ह्याची दखल घेतली जात नाही आहे. तर ह्याच्यावरती ठोस प्रकारे काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि आम्हाला आमच्या घ हक्काचं घर मिळवून दिलं पाहिजे, अशी आम्हाला विनंती आहे.
आज आपल्या महार वतनाच्या जागेवरती यांनी जमिनी बळकावून स्वतःचे व्यवसाय मांडून आज गरीब लोकांचे जे त्यांच्याविरुद्ध अन्याय केलेले आहेत त्यांना न्याय मिळवण्यासाठी आमच्या काही संघटना पुढे सरसावलेल्या आहेत. त्यांना न्याय मिळवून देणे हा आमचा अधिकार आहे. आज बाबासाहेबांच्या अनुयायांबरोबर जर ही व्य ही ही होत असेल, ही त्यांची परिस्थिती असेल, तर बाकीच्यांची गोरगरिबांची आज भारतामध्ये काय परिस्थिती आणि ठिकठिकाणी त्यांच्याबरोबर काय अन्याय होत असेल हे तुम्ही विचार करू शकता. स्वतःच्या त्यांच्या जमिनी असून आज त्यांना राहण्याची व्यवस्था नाही, त्यांना झोपण्याची व्यवस्था नाही, त्यांना पैशांची व्यवस्था नाही. ते गरीब गोरगरीब कसे तरी आपले उदरनिर्वाह करीत आहेत. यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही सर्व महिला आणि आमचे सगळे बंधू भगिनी इथे जमलेलो आहोत. आणि जोपर्यंत या कांबळे परिवाराला न्याय भेटणार नाही आणि त्यांना पूर्ण व्यवस्था त्यांची करून दिली जाणार नाही तोपर्यंत आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथून हटणार नाही.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊ किंवा महायुतीचं सरकार येऊ, महा महाविकास आघाडी बोलते की आम्ही दलित अल्पसंख्याकाच्या बाजूने आहे, महा महायुती बोलते की आम्ही दलित अल्पसंख्याच्या बाजूने आहे. परंतु आज पुण्यासारख्या भागामध्ये बी टी कवडे रोड या ठिकाणी जे महारवतनाची जमीन आहेत, जे कांबळे कुटुंबाची जमीन आहे, ती जमीन त्यांच्याकडे छिनून ज्या लोकांना जमीन करा दिली होती, जी लोकं वॉचमॅन होती, ते जमिनीचे आता मालक झालेले आहेत. जिथं जिथं म्हणजे शहरामध्ये अशी अवस्था आहे तर मग गावाखेड्यात कशी अवस्था असेल? आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहेत, कलेक्टरांचा आदेश आहे की यांच्या जमिनी यांना देऊन टाका, परंतु शासन प्रशासन याच्यावर काही लक्ष देत नाही, यांची काही दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही पुणे शहरातल्या अनेक संघटना मिळून या ठिकाणी या जमिनीचा ताबा घेतलेला आहे. आमचं म्हणणं असं की कलेक्टर साहेबांनी स्वतः इथे आलं पाहिजे आणि या कांबळे कुटुंबाला यांची महारवतनाची जमीन आहे त्यांना दिली पाहिजे. आणि जे जे जातीवादी जे लोक आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. जोपर्यंत कांबळे कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही जमीन सोडणार नाही. आमचं एवढंच निवेदन राहील की कलेक्टर साहेबांनी इथे या आणि कांबळे कुटुंबाला न्याय मिळवून द्या.
महारवतनीच्या जमिनी आहेत त्यांना काहीतरी चवली पावली किंवा काहीच न देता देखील त्यांना असं हुसकावून लावलं जाते, हाकलून लावलं जाते. त्यांना ॲक्च्युली त्यांच्या वतनी जमिनी आहेत, त्यांचा मालकी हक्क त्याच्यावर प्रस्थापित आहे, तरी पण त्यांना एक हालाकीचं जीवन जगायला ते आज मजबूर झालेले आहेत. याला कुठंतरी वाचा फोडणं गरजेचं आहे. शासन दरबारी याला न्यायिक प्रकारे आपण त्यांना ते कसं मिळवून देऊ याच्यासाठी हा सामाजिक लढा आहे. आणि जे हालाकीचं जीवन सध्या ते जगत आहेत आणि त्यांना जर आपण ते मिळवून देऊ शकलो तर हा लोकशाहीचाच विजय असणार आहे. जे आज लोकशाहीचा डांगोरा पिटत आहेत की इथलं सम समानता पाहिजे, त्यांना हे पाहिजे ते पाहिजे, पण तशा पद्धतीचं काहीच होताना दिसत नाही आहे. म्हणून आज हे पीडित कुटुंब आहे, आज हालाकीच्या अवस्थेमध्ये जगत असताना त्यांना जर आपण ही जागा मिळवून देऊ शकलो तर हे आपल्याला लोकशाहीलाच भूषणावं असेल. आणि ज्यांनी कोणी असं जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे त्यांनी देखील हे समजून घ्यावं की जर त्यांच्याकडे एवढं सगळं मालमत्ता आहे, सगळं प्रॉपर्टी आहे, तरी पण अशा ज्यांना खरी गरज आहे त्यांच्याकडून ते काय हिसकावून घेत आहेत, त्यांच्यावर योग्य कलमांतर्गत कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर आणि त्यांच्याकडून हे जमिनी घेऊन त्या पीडितांना दिल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह चालेल आणि त्यांच्या पुढच्या पिढींना काहीतरी त्याचा आधार मिळेल.
मनुवादी ज्या लोकांनी महारवतनाची जमीन बळकावलेली आहे आणि अशा ह्या जमिनीवरती हे राजरोसपणे तहसीलदार, कलेक्टर, पोलीस प्रशासन अशा सर्व शासकीय प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून गोरगरिबांची जमीन, महारवतनाची जमीन जी खंडानी थोडी बहुत खाऊन करण्यासाठी दिली होती, ह्या जमिनीवरती ताबा करून बिल्डिंगा बांधून भाड्यानं देऊन स्वतःचे पोट भरत आहेत. आणि गरीब जे वंचित आहेत, जे ताबेदार व्हायला पाहिजे होतं, जे मालक आहेत त्या मालकांना बाहेर हाकलून स्वतः ह्या जमिनीचे मालक झालेले आहेत. या सर्व मनुवादी व्यवस्थेच्या लोकांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे नोंद झाले पाहिजे. जोपर्यंत ह्या तहसीलदार, कलेक्टर यांची चौकशी होत नाही, ज्यांनी ज्यांनी ह्या ह्याच्यात काळंबेरं केलेलं आहे यांच्यावरती गुन्हे नोंद झाले पाहिजेत. आणि उर्वरित ह्या ज्या ताबा घेणाऱ्या ज्या समाजकंटक आहेत, जे जातीवादी आहेत, यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार आहे. इथून पुढे आमचा ठिय्या ह्याच ठिकाणी असेल. <coughs> जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्याच ठिकाणी बसून राहणार आहे. आणि सक्षम अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे. आम्ही कुणाच्या दारात जाणार नाही. आता हे आमचं घर आहे, आमच्या घरात बसून आमचा न्याय मागतोय. आम्ही कुणाच्या ऑफिसला जायची गरज नाही. आम्ही हा न्याय मिळण्यासाठी बरेच वर्ष प्रयत्न केलेला आहे, ज्या की यांची परिस्थिती नसल्यामुळं ते पळू शकलेले नाहीत, म्हणून आम्ही या संघटना यांच्या पाठीमाशी आम्ही उभा राहिलेलो आहे आणि यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही. जोपर्यंत त्यांना न्याय मिळेल तोपर्यंत या ठिकाणी आम्ही बसून राहील. जरी प्रशासनाने कुठला दबाव आणण्याचा प्रयत्न केला, आम्हावरती कुठले गुन्हे नोंद करायचे असतील त्यांनी सहज करावे. आम्हाला माहीत आहे आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय आणि हा तो आम्हाला अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. या अधिकाराच्या अधिकाराखाली आम्ही ह्या कुंब कांबळे कुटुंबाला, जे की बाबासाहेबांचे वंशज आहेत, यांनाच न्याय मिळत नाही. गोरगरीब जनता ही बाहेरची ग्रामीणमध्ये कशी तडफडत असेल, असे पुणे शहरामध्ये बरेच असे महारवतनी जमिनीवरती ह्या समाजकंटकांनी, ह्या जातीवादी लोकांनी ताबा घेतलेला आहे आणि हे मोठे झालेले आहेत आणि बाकी जनता गरीब ते गरीबच राहिलेले आहेत. हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी मास मुवमेंट संघटना असेल आणि हे आमच्या संघटना असतील, आम्ही गेल्या पाच सहा दिवसापासून प्रशासनाला निवेदन देतोय की बाबा रे असं असं घडलंय, ते आम्हाला लाजूक मुजूक उत्तरं देतात, आम्ही चौकशी करू. अरे चौकशी करेपर्यंत मावशी राहील का, त्याचा न्याय मिळेल का? आणि दुसरंच कोणतरी खाऊन जाईल, त्यांचे कुळं लागले जातील, असे बेकायदेशीर लागणारे कुळाला मी या ठिकाणी चॅलेंज देतो, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे. ही जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे कुणाच्या बापाची नाही या जमीन. या ठिकाणी या सगळ्यांना मी इशारा देतो, आपण ताबडतोब या ठिकाणचे सगळे स्वतःचे सामान उचलून या ठिकाणून जायला पाहिजे.
यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम यांनी तात्काळ पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि सदर प्रकरणाची चौकशी करून संबंधित व्यक्तींवर कारवाई करू असे आश्वासन दिले. त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी अनेक संघटनांनी यामध्ये सहभाग घेतला आणि पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली.
तुम्ही आम्हाला हे जे पत्र दिलेलं आहे काल की या जमिनीच्या संदर्भामध्ये सांगितलं की या जमीन या या कुटुंबाची आहे आणि त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याच्यामध्ये सात बारामध्ये फेरफार झालेली आहे, अशा बऱ्याच तक्रारी तुम्ही याच्यामध्ये केलेल्या आहेत. तर ह्या तक्रारी ज्या आहेत तुमच्या त्या सम ज्या विभागाच्या महसूल विभागाशी काही आहेत, ज्या ज्या विभागाकडे आहेत, रेकॉर्ड विभागाशी आहेत, तुम्हाला त्यांच्याकडून ते कागदपत्र मागवावे लागतं. कागदपत्र मागवल्यानंतर माझ्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये काय फेरफार झालेली आहे आणि ते फेरफार झालेले आहे त्याप्रमाणे मला मला पुढे कारवाई करता येईल. तर मला कारवाई करण्यासाठी थोडा वेळ द्या. ही कागदपत्र आम्ही मागून घेऊ, संबंधित विभागाला पत्रव्यवहार करतो तुम्ही दिलेल्या तक्रारीप्रमाणे, आणि त्यांच्याकडे पेपर आपल्याकडे आले की त्या पेपरची शहानिशा करून आपण पुढील कारवाई करूया. हे म्हणजे माझं तुम्हाला एक विनंती आहे.
पण सर आम्हाला तुमच्याकडून एक हे पाहिजे की तुम्ही वेळ म्हणजे मागताय तर एक्झॅक्टली तो किती दिवसांचा वेळ आमच्याकडून मागत आहात? कारण की नेहमी
मी तुम्हाला हे मला आता सध्या तरी मला एक दोन दिवस फक्त वेळ द्या.
ओके, हो हो चालेल.
तुम्हाला मी माझ्या वरिष्ठांशी वाटल्यास परत एकदा भेटवतो आणि ह्याच्यात ज्या ज्या विभागाकडून पूर्तता करून घेणं आहे तर त्या विभागाकडून पेपर जेवढ्या लवकर येतील तेवढ्या लवकर आपण करू.
आम आमची एक तुम्हाला नम्र विनंती आहे की आमचं जे शिष्टमंडळ आमचं जे शिष्टमंडळ आहे ते एस पी मॅडमला भेटण्याची आमची नम्र विनंती आहे. वाटलं तरी त्या जर इथे येत नसतील तर आम्ही त्यांना भेटण्यासाठी तुमच्याबरोबर तिथे यायला तयार आहोत.
मी तुम्हाला आत्ता सांगतो की
पण सर, आम्हाला आश्वासन नको, आम्हाला लेखी हवे.
आम्हाला न्याय पाहिजे.
सर आणखी एक त्याच्यात आता ह्या डॉक्युमेंट डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशन डॉक्युमेंटचं तर होतच राहू द्या, परंतु आता ह्या ह्याच्यावर प्रत्यक्षदर्शनी जे गुन्हा झालेला आहे, ज्या गरिबांची ग- जागा हडपलेली आहे त्याच्यावरती आणि हे अन्याय करणाऱ्या कुटुंबियावरती यांची तक्रार आहे की ॲट्रॉसिटी दाखल उद्याच्या उद्या झाली पाहिजे, अशी आमची मागणी.
मी काय आश्वासन नाही, मला मला फक्त का काम डॉक्युमेंट मिळण्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढा फक्त याच्यामध्ये वेळ लागेल. मी तुम्हाला वरिष्ठांना उद्या भेटवतो आणि आपण अ, त्याच्यावर पुढचा निर्णय घेऊया.
हो, आणि ते ए सी पी मॅडमकडे आहे का, तो तो तेवढा झाला पाहिजे. मग चौकशी तुम्ही अ, चार दिवस लावा, आठ दिवस लावा, आम्ही तयार आहे, परंतु तात्काळ याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, तरच वचक बसणार आहे.
उद्या ठीक आहे, आपण उद्या उद्या असेल किंवा परवा असेल आपण वरिष्ठांना भेटू आणि पुढील निर्णय घेऊ.
आमच्या जेवढ्या संघटना इथं जमलेल्या आहेत साहेब, त्यांच्या वतीने आम्ही तुम्हाला एक निवेदन पत्र आणि या गरीब कुटुंबाची व्यथा मांडण्याची आम्हाला ही, अ, स- ही सहमती देण्यात यावी,
निवेदन देतो.
हरकत नाही.
तसे आम्ही तुम्हाला लेखी देतो.
चालेल.
हां.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिव छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.